नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
ज्योतिबा यात्रेसाठी सहज सेवा ट्रस्टचे रौप्य महोत्सवी अन्नछत्र 10 ते 13 एप्रिल दरम्यान गायमुखावर आयोजन. कोल्हापूरवाडी रत्नागिरी येथील ज्योतिबा देवाच्या यात्रेच्या निमित्तानं सहज सेवा ट्रस्टतर्फे रौप्य महोत्सवी अन्नछत्राचं आयोजन 10 ते 13 एप्रिल दरम्यान गायमुखावर करण्यात आलं आहे. ट्रस्टची स्थापना 2001 साली झाली असून गेल्या 25 वर्षापासून सातत्याने अन्नछत्र चालवलं जात आहे. यावर्षी 2 लाखाहून अधिक भाविक अन्नछत्राचा लाभ घेतील असा अंदाज असून 15,000 चौरस फुटाचा मांडव उभारण्यात आला आहे. भाविकांसाठी 24 तास भोजन, चहा, मठ्ठा यांची मोफत सोय करण्यात आली आहे. अन्नछत्रात 20 आचारी, 30 भाजी चिरणाऱ्या महिला, 50 वाढपी, 70 भांडी धुणाऱ्या महिला, 50 मजूर आणि 400 स्वयंसेवक काम करणार आहेत. जेवणासाठी मोठ्या प्रमाणात धान्य, भाजीपाला, मसाले आणि इतर साहित्याची तयारी करण्यात आली आहे. याशिवाय रक्तदान शिबिर, डोळ्यांची तपासणी आणि 24 तास वैद्यकीय सुविधा, रुग्णवाहिका सेवा देखील उपलब्ध असणार आहे. दानशूर व्यक्तींनी मदतीसाठी सहज सेवा ट्रस्ट, शाहूपुरी, कोल्हापूर येथे संपर्क साधावा किंवा 7447412755 या क्रमांकावर संपर्क करावा असं आवाहन ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.